जो कार्यक्रम आयोजित केला ते आमचे जिल्हा प्रमुख माननीय शिंत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राधानगरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज जे कार्यक्रमाचं आमच्या जिल्हा प्रमुखांनी आम्हाला नियोजन सांगितलं, खरोखरच ते आनंदाचं आहे, कारण आम्ही असे कार्यक्रम कधी पाहिलेच नव्हते. आज योगायोगाने हे कार्यक्रम बघितल्यानंतर आमच्या महिला पदाधिकाऱ्यांना एक ऊर्जा निर्माण झाली. अशीच ऊर्जा राधानगरी तालुक्यातल्या महिलांच्या मध्ये आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीने अशीच ऊर्जा सगळ्यांच्यात निर्माण व्हावी हा उद्दिष्टाचा एक कार्यक्रम आहे हा. आणि हा कार्यक्रम म्हणजे पारंपरिक खेळ आहे आणि हा खेळ असे पारंपरिक खेळ झाले पाहिजेत, त्यासाठी एक दिशा देणारा हा कार्यक्रम.
तुम्हा सर्वांचा आभार मानतो. राधानगरीमधल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एका चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आम्ही दरवर्षी खरं तर हा कार्यक्रम घेतो. त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की महिला या फक्त चूल आणि मूल या संकल्पनेमध्ये न राहता बऱ्याचशा महिला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या काम करतात, पण त्यांना घराबाहेर पडून त्यांच्या कलागुणांना संधी मिळत नाही. आणि त्याचबरोबर आता नवीन जिमचं जे फॅड आहे, तुम्ही आता पाहिलं असेल की फक्त जिम्मा फुगडी गणपतीच्या वेळेला पारंपरिक जी गाणी दाखवली जातात किंवा नृत्य केली जातात, ही खरं तर महिलांच्या आरोग्यासाठी फार आवश्यक आहे. यासाठी या जुन्या परंपरांना उजाळा देण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
आता जे चूल आणि मूल तुम्ही सर जे बोलताय, आज आमच्या शिवसेनेच्या वतीने पदाधिकाऱ्याने आमचे जिल्हा प्रमुख शिंत्रे सर आणि आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व पदाधिकारी महिला यांनी मोठ्या संख्येने हा जो कार्यक्रम घेतलाय, महिलांना एकत्र केले, जी लोकपावत चाललेली जी लोककला आहे आपली, त्याला प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. आणि यातून महिलांना एक रोजच्या जीवनात जे चूल मूल किंवा जी रोजची रहाटगाडगे, रोजची कामं, यातून एक वेगळेपणा बघायला मिळाला, एक आपले विचार मांडायला मिळाले, आपली जी कला आहे ती साध्य करता आली यातून. आणि चूल आणि मूल म्हणताय, आता ज्या महिला खूप पुढे गेलेल्या आहेत, या चूल आणि मूल याच्यामध्ये अडकून नाही पडलेल्या आहेत आणि आता पुरुषांच्या बरोबरीने महिला कार्य करतायत. आजच्या कार्यक्रमात तुम्हाला पाहायला मिळालं असेल की पुरुषांच्या बरोबरीने तोडीस तोड महिला आज उभ्या आहेत. आणि हा जो आपला महिला पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम आज सादर केला, आज खूप छान आहे आणि याचं खूप कौतुक वाटतं मला. आणि आदरणीय सुधीर सरांनी जे यांना प्रोत्साहन दिलं, आपल्या सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जे प्रोत्साहन दिलं, त्यांचा पण मी धन्यवाद मानते.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.